जय शिवराय मित्रांनो. अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप labharthi Yadi याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, खरीप हंगाम 2025 मध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. याच्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये हजारो कोटी रुपयाचा निधी शेतकऱ्यांना मदत म्हणून वितरित करण्यात आला. बरेच सारे शेतकरी अद्याप देखील मदतीपासून वंचित आहे, प्रतीक्षेत आहे, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ही मदत मिळालेली आहे. आणि अशा प्रकारे मदत वाटप केल्यानंतर जर शेतकऱ्यांची माहिती समोर आली तर याच्यामध्ये पारदर्शकता येईल, कोणत्या शेतकऱ्याला मदत मिळालेली आहे किंवा मला किती मदत मिळालेली आहे आणि माझ्या खात्यात किती आलेली आहे हे शेतकऱ्यांना सुद्धा पाहता येईल. यास्तव मदतीचं वाटप झाल्यानंतर त्या त्या जिल्ह्याची लाभार्थी यादी प्रकाशित करण्यात यावी अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. कारण जालना असेल, बीड असेल या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याच्या तक्रारी समोर आलेल्या होत्या आणि याच पार्श्वभूमीवरती नोव्हेंबर महिन्यामध्ये एक बैठक घेऊन लाभार्थी यादी प्रकाशित करण्याबाबत सूचित करण्यात आलेलं होतं. यापूर्वी सुद्धा आपण यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, जळगाव असेल किंवा इतर जिल्ह्याच्या आलेल्या लाभार्थी यादीबद्दल अपडेट घेतलेलं होतं आणि आता सर्वात मोठी मदत वितरित करण्यात आलेला जास्त लाभार्थी संख्या बाधित असलेला जिल्हा म्हणजे Ahilyanagar. या Ahilyanagar जिल्ह्याच्या याद्या देखील प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या यादीसाठीची डायरेक्ट लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ahilyanagar.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती सुद्धा आपण ही यादी पाहू शकता. मित्रांनो, या लिंकवरती आल्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांची नावानुसार यादी, याचप्रमाणे KYC pending असलेल्या शेतकऱ्यांची यादी अशा प्रकारे याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण पाहू शकता Ahilyanagar, अकोले, जामखेड, कर्जत, कोपरगाव, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहता, राहुरी, संगमनेर अशा याद्या याच्यामध्ये अपलोड करण्यात आलेल्या आहेत. आपल्याला जी यादी पाहिजे असेल ती यादी आपण या ठिकाणी डाउनलोड करून ओपन करून पाहू शकता. आता अशा प्रकारे प्रत्येक तालुक्याची आपल्याला या ठिकाणी यादी पाहता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक अतिशय महत्त्वाचं असं हे पाऊल जिल्हाधिकारी कार्यालय Ahilyanagar यांच्या माध्यमातून टाकण्यात आलेले आहे. अशाच प्रकारे आता प्रत्येक जिल्ह्यामधील याद्या प्रकाशित करण्यात याव्यात अशा प्रकारचे सूचना निर्देश देण्यात आलेले आहेत आणि ज्या ज्या जिल्ह्यांच्या याद्या उपलब्ध होतील त्या त्याबद्दल आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर आपण पाहिलं तर बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये अद्याप अनुदान वाटपाच्या प्रक्रिया बाकी आहेत, जे या 15 जानेवारी नंतर वाटप होतील अशा प्रकारचे संकेत आलेले आहेत. त्याबद्दल देखील काही अपडेट आलं तर ते सुद्धा अपडेट आपण नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.